मैत्रिणींनो, तुम्ही ही अगदी टम फुगलेली भाकरी पाहताय का? तुम्हाला विश्वासच बसणार नाही की ही आपण थापून नाही तर लाटून बनवली आहे. ज्यांना भाकरी थापता येत नाही किंवा नवशिक्यांसाठी हा व्हिडिओ खूप उपयोगाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. एवढी टम फुगलेली भाकरी तुम्ही लाटूनही बनवू शकता आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. भाजून देखील हा भाकरीचा पापुडा पहा पूर्ण वेगळा होत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि थापून भाकरीचाही व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथून पाहून घ्या. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा अशा प्रकारे मी प्लेट घेतलेली आहे भाकरीचे पीठ मळण्यासाठी. तुम्ही ह्याऐवजी परातीचाही वापर करू शकता. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप्स, ज्वारीचे पीठ दळून आणताना तीन किलो ज्वारीमध्ये एक किलो तांदूळ घालावे. ह्याने आपली भाकरी अगदी छान तयार होते आणि अजिबात तव्याला चिटकत नाही. दोन किलो ज्वारी असेल तर अर्धा किंवा पाऊण किलो त्यामध्ये तुम्ही तांदूळ घालू शकता. इथे पहा मला तीन भाकरी बनवायच्या आहे, तर तीन भाकरीचे इथे मी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. आता यात थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आहे. आपण जेव्हा थापून भाकरी करतो तेव्हा सैलसर पीठ मळतो, तर आपल्याला हे जे पीठ आहे ते सैलसर मळायचे नाही ना जास्त घट्ट मळायचे आहे, मध्यम असे आपण हे पीठ मळून घेणार आहोत. लास्टला मी तुम्हाला पीठ मळल्यानंतर कन्सिस्टन्सी दाखवणार आहे. तर पहा, तुमचे पीठ जर जुने असेल तर तुम्ही इथे कोमट पाण्याचा वापर करा आणि जर नवीन पीठ असेल तर तुम्ही इथे गार पाणी पीठ मळण्यासाठी वापरू शकता. भाकरीचे पीठ मळताना नेहमी तळ हाताने पीठ मळायचे, त्यामुळे भाकरीचे पीठ अगदी छान असे मळले जाते. पीठ मळताना असे ताटलीला चिकटले की थोडे कोरडे पीठ टाकून अशा प्रकारे पीठ आपल्याला काढून घ्यायचे आहे चिकटलेले. आता इथे पहा तुम्ही, माझे भाकरीचे पीठ रेडी आहे, अगदी मऊसूद झालेले तुम्हाला दिसत असेल. पाच मिनिटं मी छान पीठ मळून घेतलेले आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला भाकरीचे पीठ पाहिजे भाकरी लाटून करण्यासाठी. पीठ बाजूला ठेवून देऊया. तर पहा अशा प्रकारे आपण घेतलेलं आहे लाटणं आणि पोळपाट. लाटणं आणि पोळपाटाला अशा प्रकारे कोरडे पीठ लावून घ्यायचे ज्वारीचे, जेणेकरून भाकरी अजिबात चिकटणार नाही. आता पहा जेवढी भाकरी करायची तेवढा गोळा घ्यायचा आहे भाकरीचा, छान हातावर गोल गोल करून घ्यायचा आहे. पीठ पहा किती मऊसूद झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मस्त आपली ह्याची भाकरी तयार होणार आहे. तर पहा असे प्रकारे तुम्ही पोळपाटावरही मस्त पीठ मऊसूद करून घेऊ शकता. तर पहा अशा प्रकारे मी गोळा दाबून घेतलेला आहे. तर असा हातावर दाबून घ्यायचं, थोडीशी भाकरी आपल्याला मोठी करून घ्यायची आहे हातावरच. आता या भाकरीला पहा आपण जसे चपातीला दोन्ही साईडने पीठ लावतो त्या प्रकारे कोरडे पीठ लावून घ्यायचे आहे ज्वारीचे.
थालपीठ
सारखी दाबून हाताने पहा मी भाकरी थोडीशी मोठी करून घेते. आता पहा इथे थोडीशी मोठी भाकरी झालेली आहे. आता लाटणे घ्यायचे आणि अगदी अल्लद हाताने ह्यावर लाटून घ्यायचे आहे, जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. अगदी अल्लद हाताने भाकरी इथे का लाटायची, कारण आपली भाकरी जेवढी तुम्ही अल्लड हाताने लाटाल तेवढी तुमची भाकरी छान फुगणार आहे.
अगदी.
त्यामुळे नेहमी चपाती किंवा भाकरी अगदी अल्लड हाताने लाटायची आहे.
पीठ आपले चांगले मऊसूद झालेले आहे, त्यामुळे भाकरीला अजिबात तडा जात नाहीये. बाजूने जर थोडा कडा सुटायला लागल्या तर एकमेकांवर कडा चिपकवून घ्यायच्या भाकरीच्या.
अधूनमधून तुम्ही भाकरीला कोरडे पीठ लावू शकता. ज्यांना भाकरी थापता येत नाही किंवा जे नवशिके आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. ह्या टिप्स तुम्हाला भाकरी करताना खूप कामी येणार आहे. इथे पहा, अगदी अल्लड हाताने मी भाकरी छान लाटून घेतलेली आहे आणि अगदी मौसूद आणि अजिबात भाकरीला तडा गेलेला नाहीये. तुम्ही पाहू शकता खूप छान भाकरी इथे आपली तयार झालेली आहे. तर सांगितलेल्या तुम्ही या जर टिप्स वापरल्या तर एकदम मोठी अशी भाकरी आणि अजिबात छोटी भाकरी बनवलेली नाहीये मी. तुम्ही पाहू शकता अगदी पोळपाटभर आपली ही भाकरी झालेली आहे. इथे पहा भाकरीची जाडी अगदी पातळही नाही आणि जाडही नाही अशा प्रकारे मी भाकरीची जाडी केलेली आहे.
भाकरी थापायच्या पाच मिनिट आधी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. इथे छान आपला तवा गरम झालेला आहे.
आता सर्वात महत्त्वाचे पुढची टिप्स. इथे पहा भाकरी कशी उचलायची आहे. एका हाताने आपल्याला असं फोल्ड करून दुसऱ्या हातावर भाकरी घेऊन अशी दोन हाताने भाकरी उचलायची आहे आणि तव्यावर घालायची आहे. तवा पहा इथे आपला अगदी छान तापलेला आहे. भाकरी आपण ह्यावर घालून घेतलेली आहे. नॉर्मल आपले आता पाणी घ्यायचे आहे आणि सर्व भाकरीवर पाणी पसरवून द्यायचे. मैत्रिणींनो, इथे पहा कोणतीही स्टेप मी इथे मिस केलेली नाही, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. हा व्हिडिओ तुम्हाला भाकरी बनवताना खूप उपयोगी येणार आहे आणि जे नवशिके आहे आणि ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे मी भाकरीवर पाणी पसरवून घेतलेलं आहे.
आहे.
गॅसची फ्लेम ही फुल आहे, हाय फ्लेमवर भाकरी भाजायची आहे आणि थोडेसे पाणी वरून कोरडे झाले की भाकरी लगेच आपल्याला उलटून घ्यायची. आता पुढची टिप्स, भाकरीवरचे जे पाणी आहे ते जास्त सुकून द्यायचे नाही, नाहीतर काय होते तुमची जी भाकरी आहे तिला मागून अजिबात ती व्यवस्थित अशी होत नाही.
आहे.
त्यामुळे थोडेसे पाणी वरून सुकले की लगेच भाकरी उलटून घ्यायची आहे आणि भाकरी नेहमी फुल फ्लेमवर भाजावी, सर्वात महत्त्वाचं. मंद गॅसवर भाकरी भाजली तर व्यवस्थित भाकरी भाजली जात नाही आणि तव्याला चिकटते. दोन मिनिटांनंतर खालच्या साईडने भाकरी भाजली आहे का चेक करूया. तर पहा इथे आपली खालच्या साईडने छान भाकरी भाजलेली आहे. तर आता मी उलटून घेतलेली आहे परत भाकरी आणि ते तुम्ही पाहू शकता आपली भाकरी तव्यावरच अगदी टम फुगलेली आहे आणि मस्त अशी लाटून भाकरी आपली तयार होणार आहे. जेव्हा तुम्ही भाकरीचे पीठ अगदी मऊसूत मळून घेता आणि अगदी अल्लड हाताने भाकरी लाटता, एकदम पातळ भाकरी केलेली आहे तरीही ही भाकरी पहा तुम्ही अगदी टम फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या साईडने ही भाकरी छान भाजलेली आहे. तर कितपत भाजली आहे हे मी तुम्हाला उलटून दाखवते. तर पहा ही भाकरी मस्त उलटलेली आहे आपण आणि मस्त असं पहा उलाटण्याच्या साहाय्याने आपण खरपूस अशी भाकरी भाजून घेणार आहोत.
गॅस इथे कुठेही कमी करायचा नाही. तव्यावर जेव्हा तुम्ही भाकरी भाजता असं उलटण्याने दाबायचे, त्यामुळे अगदी छान अशी भाकरी आपली भाजली जाते. तर पहा इथे आपली मस्त लाटून अशी ज्वारीची भाकरी तयार आहे. आता एका जाळीमध्ये ही काढून घेणार आहोत आपण. इथे ही भाकरी पहा, याचा अगदी पापुडा पूर्ण वेगळा होत आहे. अगदी आपण ही तव्यावर भाजली आहे तरी पण. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची माझी रेसिपी उपयोगाची वाटली की नाही हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.